मराठी भाषेच्या समृद्धतेत दिवसेंदिवस वाढ, डॉक्टर वडगबाळकर. सोलापूर विद्यापीठात छत्रपती शंभूराजे साहित्य पुरस्कारांचं वितरण. माय Marathi भाषेला हजारो वर्षाची वैभवशाली परंपरा आहे.
Snow Music Studio.
संत, कवी, लेखक व साहित्यिकांनी ही भाषा समृद्ध केली आहे. आता एकविसाव्या शतकात ही मराठी भाषेच्या समृद्धतेत दिवसेंदिवस वाढ होत असल्याचं प्रतिपादन महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सोलापूर शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर श्रुतिश्री वडगबाळकर यांनी केलंय.
Snow Music Studio.
गुरुवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानपीठ पुरस्कारानं सन्मानित कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला.
Snow Music Studio.
यावेळी छत्रपती शंभूराजे साहित्य पुरस्कारांचंही वितरण करण्यात आले.
Snow Music Studio.
त्यात प्रामुख्यानं प्रमुख व्याख्याते म्हणून डॉक्टर वडगबाळकर या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, भाषा संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
Snow Music Studio.
यावेळी वालचंद कला व शास्त्र महाविद्यालयातील डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांना शिक्षक गटातून तर अधिकारी व कर्मचारी गटातून महा विद्यापीठातील डॉक्टर शिरीष बंडगर यांना Chhatrapati Shambhuraje साहित्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
Snow Music Studio.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक अमोघ सिद्ध चेंडके यांनी केले. मान्यवरांचा परिचय श्रुती देवळे यांनी करून दिला. विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांनी पुरस्काराविषयी माहिती दिली.
Snow Music Studio.